आपला ग्रांट रोड है, संडास रोड, दोनों स्टेशन लग रही.
चहाचे कप आहेत, इथे प्लास्टिकचे ग्लास आहेत. हे पण याची क्वालिटी जरा चांगली दिसते. थर्माकॉलची पत्रावळी आहे. ही कशी आहे?
आणि फॉल सगळं आपलं.
डिश आहे, पेपर डिश. ओके. आणि ही छोटीवाली पत्रावळी ही कशी आहे?
हे
हे द्रोण पण आहेत, कडक आहे क्वालिटी ना.
हो.
त्या चमच्यामध्ये छोटी साईज आहे आणि ही थोडी त्याच्यापेक्षा मोठी क्वालिटी साठी पण आहे.
आणि हे मोठी चाळणी
हे कसं आहे कंटेनरचं? हे कशी?
होणार.
अच्छा, क्वांटिटी घेणार तर अजून प्राइस कमी होणार. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर ह्याच्या अगोदरचा व्हिडिओ तुम्ही माझा पाहिला असेल. आपण धूप कापूर अगरबत्ती मुंबईतील प्रसिद्ध असं Nalbajar, खूप कमी किमतीत आणि खूप छान छान असे अगरबत्ती धूप मिळतात. हा व्हिडिओ माझा पाहिला नसेल तर तुम्ही तो व्हिडिओ माझा पाहून घ्या. आणि या व्हिडिओमध्ये आपण नळबाजारात आहोत. तर इकडे आता आपण त्या पत्रावळ्यांचं मार्केट पाहणार आहोत. म्हणजे पत्रावळ्यांचा काय काय प्राईज आहे त्या नळ बाजारामध्ये किती आहे ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये समजेल. चलो, आता गणपती आलेत ना, तर गणपतीला कसं घरात पाहुणे मित्रमंडळी येतात तर त्यांना आपण जेवायला देतो. त्या पत्रावळ्या बरं पडतात. एकदा वाढला जेवण की पत्रावळ्या लगेच आपल्या टाकून द्यायला. आणि तुमच्याकडच्या मार्केटमध्ये किती आहेत फरक असेल तर तुम्ही नक्की येऊन इकडे व्हिजिट करा आणि इकडे येऊन नक्की घ्या. चला तर आता समोर ते बघा बघतायत ते सगळं पत्रावळ्यांचं मार्केट आहे. तर आपण आता त्यांच्याकडे जाऊया रँडमली, त्यांना जाऊन विचारूया पत्रावळ्यांचे काय काय भाव आहेत आणि कोणत्या कोणत्या कशा कशा प्राईज आहेत ते. चहाचे ग्लास वगैरे सगळे मिळतील तुम्हाला यांच्याकडे. तर चला आता आपण यांना विचारून घेऊया. दादा नमस्कार.
नमस्कार दादा.
आपल्याकडे काय काय मिळतं?
आपल्या इकडे दादा सगळं पेलाटाचे आहे आणि पत्रावली आहे, सगळं आहे.
ओके. तर आता इकडे समजा या दुकानात यायचं असेल तर कसं यायचं? इथे जवळचं स्टेशन वगैरे कोणतं आहे?
आपला ग्रांट रोड है, अपना अपना क्या बोलते हैं, संडास रोड, दोनों स्टेशन लग रही है.
अच्छा, ग्रँट रोड आणि सेंटर रोड. तर आता इथे आपल्याकडे काय काय मिळतं?
आपल्याकडे दादा पत्रावली आहे, पेपर प्लेटाची आहे, प्रसादची पिशवी वगैरे आहे, पाण्याची ग्लास, सरबत, सगळेच आहे आपल्या इकडे.
हां, सगळे ग्लास आहेत.
हो.
ठीक आहे, आता आपण एक एक बघून घेऊ आणि त्यांचे काय काय प्राइस आहेत ते तुम्ही सांगा.
हो हो.
स्टार्टिंग इथे ग्लासपासून करूया. बघा इथे हे चहाचे कप आहेत. हे कसे आहेत?
हे आपला 20 रुपये 50 आहे.
20 रुपयाला 50 पीस. ओके. हे कोणतं मटेरियल आहे?
पेपरचं आहे.
पेपरचंच आहे ना? ओके. आणि हे वाले
हे 15 रुपयाला 50 आहे.
15 रुपयाला 50 पीस. हे बघा 15 रुपयाला 50.
तुम्हाला क्वांटिटी जास्त घेणार तर कमी होणार.
अच्छा, क्वांटिटी घेणार तर अजून प्राइस कमी होणार. ठीक आहे. आता हे बघा इथे प्लॅस्टिकचे ग्लास आहेत. हे कसे आहेत?
हा बघ, आपला 35 रुपयाला 50 आहे.
हे बघा हे 35 रुपयाला 50 पीस.
50 आहे, 50 आहे.
ओके. आणि हे बाकी हे पण क्वालिटी सेम आहे.
हो, क्वालिटी सेम.
ही क्वालिटी वेगळी आहे का जरा?
हा, ही वेगळी क्वालिटी आहे.
ही कशी आहे?
ही आपला 45ला 50 आहे. क्वालिटी जाड आहे, साईज पण मोठी आहे.
अच्छा, क्वालिटी जाड आणि साईज मोठी आहे. 45 रुपयाला 50 पीस.
50.
ओके. बाकी इथे वेगवेगळ्या प्रकारचे ग्लास आहेत. हे बघा आता हे पण नॉर्मल ते आपण बघितले ते पहिले, हे पण पहिले बघितले. हे बघा आता हे पण याची क्वालिटी जरा चांगली दिसते. मग हे महाग असतील ना?
हा, ही पण चांगली क्वालिटी आहे, महाग असणार, 100 रुपयाला 50 असणार आहे.
100 रुपयाला 50 पीस. ओके. बाकी जसे तुम्ही याल ना तसे ग्लासाच्या क्वालिटीवर त्याचा अवलंबून. आता बघा हे छोटे ग्लास दिसत आहेत पण ह्याची क्वालिटी जरा चांगली आहे ना. काय किती?
60 रुपयाला 50 आहे. साईज छोटी आहे, तर तुम्ही ह्याच्यात गणपतीला सरबत वगैरे तुम्ही देऊ शकता. ठीक आहे, आता आपण पत्रावळी वगैरे बघून घेऊया. आता हे बघा, इथे ही दिसते थर्माकॉलची पत्रावळी आहे. कशी आहे ही?
ही 60 रुपयाला 25 आहे.
60 रुपयाला 25 पीस. ओके. आणि बघा, ही आपला नॉर्मल आहे. ही कशी आहे?
ही आपला 40 रुपयाला 30 पीस असणार दादा.
40 रुपयाला 30 पीस.
30 पीस.
ओके. ही एक मिनिट,
हे दोन सगळ्या इतर आपल्या वयना सगळी क्वालिटी आपल्या इकडे वुडनची आहे, गिरवी आहे आणि फॉल सगळं आपल्या इकडे आहे.
सगळं मिळेल यांच्याकडे.
गार्बेज बॅग आहे काय?
ठीक आहे, आपण एक एक बघूया. हां, आता हे बघा, ही इथे डिश आहे, पेपर डिश. ही कशी आहे?
ही आपला 50 रुपयाला पॅकेट आहे, 45 पीस आहे.
50 रुपयाला 45 पीस.
हो.
ओके. आणि ही छोटीवाली 20 रुपयाला 30 पीस.
ही 20 रुपयाला 30 पीस आहे.
ही
ही आपला 25 रुपयाला 30 पीस आहे.
25 रुपयाला 30 पीस. जशा साईज आहेत त्याप्रमाणे.
साईज वाटते आहे दादा, सगळे साईज आहे.
ओके. आता हे बघा, इथे ही एक आहे पत्रावळी. ही कशी आहे?
ही पत्रवाली आपला 40 रुपयाला 20 पीस आहे. अगर तुम्हाला क्वांटिटी जास्ती पाहिजे तर 35 रुपये होणार पाहिजे.
40 रुपयाला 20 पीस. ओके. क्वांटिटी जर तुम्ही घ्याल तर कमी करतील असं म्हणताय ते.
हो.
ठीक आहे. आता हे बघा, इथे आपल्याला हे द्रोण पण आहेत.
ही आपला 50 रुपयाला 100 पीस आहे दादा,
50 रुपयाला 100 या हे ज्या क्वालिटीमध्ये.
प्लास्टिकची आहे. हो.
ओके. आणि हे जे आहेत ते 10 रुपयाला 20 पीस.
आणि ही 10 रुपयाला 20 पीस आहे.
हे कसे पुट्ट्याचे आहेत ना?
कुठेची असणार.
ओके, 10 रुपयाला 20 पीस. आणि याच्यामध्ये द्रोणमध्ये मोठी साईज पण आहे.
हे मोठी साईज हा हे प्लास्टिक नाही, वेगळे आहे.
हे प्लॅस्टिकचे आहेत ना?
प्लास्टिक नाही, वेगळे मटेरियल आहे.
अच्छा, वेगळं मटेरियल.
हे आपला हो 60 रुपयाला 50 आहे.
60 रुपयाला 50. कोणतं मटेरियल आहे?
माहिती नाही मला कुठलं मटेरियल आहे.
ओके, प्लॅस्टिक पण नाही दिसत आहे ते ॲक्च्युली.
प्लास्टिक नाही, ही प्लास्टिक आहे आपला.
हां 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 ओके.
ही प्लास्टिक आहे.
अच्छा, हे बघा, हे प्लॅस्टिक आहे.
हो, ही प्लास्टिक आहे.
हे मटेरियल जरा वेगळं दिसतंय.
हे वेगळं मटेरियल आहे.
हे कसं म्हणलात?
कुठलाही 60 रुपयाला 50.
60 रुपयाला 50 पीस. ओके. आता हे बघा, इथे या तुम्हाला पीस दिसतात. हे कसं आहे?
कुठला हे आपला दादा 60 रुपयाला 20 पीस आहे. अगर तुम्हाला क्वांटिटी जास्ती पाहिजे तर 55 रुपये होणार फायनल.
60 रुपयाला 20.
क्वालिटी एकदम लाई जाड आहे.
क्वालिटी एकदम लागलं. आणि ती वरची आपण मगाशी बघितली ना, ती कशी आहे?
वरती आपल्या थर्मोकोलची आहे. ही 60 रुपयाला 25 आहे. आणि एक उडणची आहे, लाकडाची पण सांगते, उडणची पण.
60 रुपयाला 25.
ही तुम्हाला 100 रुपयाला 10 पीस आहे. एकदम लाई जाड क्वालिटी आहे.
100 रुपयाला 10 पीस. कडक आहे क्वालिटी ना?
हो, क्वालिटी एकदम लाई जाड क्वालिटी.
100 रुपयाला 10. ओके. अजून आपल्याकडे काय आहे आता? चमचे.
आपल्या इकडे चमचे पण आहे.
एक मिनिट, चमचे. आता चमचे. हा बघा, त्या चमच्यामध्ये छोटी साईज आहे. ह्या काय प्राइस आहे याची?
ही आपला 20 रुपयाला 100 आहे.
20 रुपयाला 100 पीस येणार.
हो.
ओके. आणि ही थोडी त्याच्यापेक्षा मोठी क्वालिटी, 40 रुपयाला 100 पीस.
आणि ही मोठी ही 40 रुपयाला 100 आहे.
ओके. बाकी त्या मागे डोल.
बाकी सगळं ड्रोन वगैरे आहे आपला, टिश्यू पेपर वगैरे आहे, फॉईल वगैरे सगळं सगळं आहे आपल्या इकडे एकदम होलसेल रेटमध्ये आपलं.
हां, होलसेल रेटमध्ये. हे बघा, ही फॉईल कशी आहे? ही कॉईल
ही 50 रुपयाला 18 मीटर आहे.
50 रुपयाला 18 मीटर. ओके. हे बघा, ह्यांच्याकडे पुलाव किंवा प्रसाद वगैरे पॅकिंगसाठी पण आहे. हे कसं आहे कंटेनरचं?
कंटेनर 150 रुपयाला 100 आहे.
150 रुपयाला 100. ही छोटी साईज आहे ना थोडी?
छोटी साईज,
आणि ही पण सेम साईज आहे.
सेम साईज आहे. हा साईज आहे.
अच्छा, ही बघा, ही किती?
हा 200 रुपयाला 100 आहे. 200 रुपयाला 100, मोठी साईज.
200 रुपयाला 100, मोठी साईज आहे. ओके, आपल्याकडे अजून आता ही लाईनीत ड्रोन आहेत सगळे. ही कशी?
ही 100 रुपयाला 100 आहे. आणि हां, ही 80 रुपयाला 100 आहे.
100 रुपयाला 100, 80 रुपयाला 100, 90 रुपयाला 50, 50 रुपयाला 50,
ही 90 रुपयाला 50 आहे. ही 50 रुपयाला 50 आहे. ही 60ला 50 आहे. ही 40ला 50 आहे. सगळं तीन 40ला, 40ला 50.
40ला 50. ओके,
अजून क्वालिटी वगैरे सगळं हे प्लेटा पण आहे, मिळते.
हे बघा, इथे हे नाश्ता किंवा इडली चटणी खायची असेल तर या डिश आहे. हे कसं आहे?
ही आपला 70 रुपयाला 25 पीस आहे.
70 रुपयाला 25 पीस.
शुगर कॅनची क्वालिटी आहे,
ओके, तेच क्वालिटी जरा हे आहे, चांगली आहे, हेवी आहे.
चांगली क्वालिटी आहे.
तर इथे यांच्याकडे आता पेपर ग्लास पण आहेत. आता ही काय प्राइस आहे?
ही आपला 60 रुपयाला 50 आहे.
60 रुपयाला 50 आहे. कोणतं मटेरियल आहे?
पेपरचं आहे.
पेपरचंच आहे ना?
हो,
60 रुपयाला 50 आहे. बघा इथे बाकी असे रंगीत पण मिळतील. ह्याचं काय?
40 रुपयाला 50 आहे दादा.
40 रुपयाला 50. बाकी
बाकी सब साईज आहे. ही ब्राऊनमध्ये जाड क्वालिटी आहे एकदम ब्राऊन पण.
हा ब्राऊनमध्ये आता हा दिसतोय तो मोठा आहे. हा कसा, ही काय?
हो, हा तुम्हाला 80 रुपयाला 25 पीस पडणार.
80 रुपयाला 50. आणि तो छोट्यामध्ये
ही 45 रुपयाला 25 पीस असणार.
40 रुपयाला 25 पीस.
हो,
ओके, आणि त्यांच्याकडे टिश्यू पेपर पण आहेत. बॉक्स हा कसा आहे?
हा 15 रुपये पॅकेट आहे दादा.
15 रुपये पॅकेट. आणि बाहेर दुकानात असा कितीला मिळतो?
हो हो, 20 रुपये 25 रुपये पडणार.
20 रुपये 25 रुपये बाहेर दुकानात. ओके, जशी वेगवेगळी क्वालिटी आहे ना, तशी प्राइस वेगवेगळी.
हो, हे सगळे. ही 25 रुपयाला आहे, ही 30 रुपयाला आहे.
ओके,
अजून क्वालिटी जर चांगली आहे तर ही एक आहे. ही आपला फ्रेश टचचा आहे आणि एक एमिरेट्सचा आहे.
चांगल्या क्वालिटीमध्ये. हे कसं आहे फ्रेश टचचं?
ही 45 रुपये पॅकेट आहे आणि ही 50 रुपये पॅकेट आहे.
45 रुपये.
ही क्वालिटी एकदम लाई जाड आहे दादा, मग चांगली क्वालिटी आहे.
50 रुपयाला किती? 50 पीस.
50 रुपये 2 प्लायची टिश्यू आहे.
ओके, पाण्याचे ग्लास ह्याची काय प्राइस आहे बोललात?
35 रुपयाला 50 आहे.
35 रुपयाला 50 आहे. चांगले दिसतात आणि थोडं क्वालिटी पण चांगली आहे जरा.
एकदम चांगली क्वालिटी पण चांगली आहे.
असं म्हणजे सरबत वगैरे द्याल तर तुम्ही बरं आहे ते गणपतीसाठी.
फर्स्ट टाइम यूज करायला बरा पडणार एकदम. हो
इथे आपण एक ग्लास चांगला दिसतोय. ही कशी आहे?
हो, ही आपला 60 रुपयाला 25 आहे.
60 रुपयाला 25. जाड आहे क्वालिटी.
जाड क्वालिटी एकदम लाई जाड क्वालिटी आहे, त्याच्यावरती क्वालिटी नाही.
60 रुपयाला 25.
ते पिशवी वगैरे सगळे
हां हां, हे बघा इथे यांच्याकडे हे असे पार्सलसाठी डबे पण आहेत. 2500 ml, 2000 ml, 150.
5 रुपयाचं बघा.
अच्छा, हा कसा डबा आहे?
हा तुम्हाला दादा 25 रुपये पर पीस पडणार.
25 रुपयाला एक पीस तो.
एक आणि 25 रुपये, 20 रुपये, 15 रुपये, 10 रुपये, 12 रुपये असं आहे.
ओके, साईजवरती.
साईजवरती आहे.
आणि बघा इथे प्रसादासाठी हां 70.
हे प्रसादासाठी ही 70 रुपयाला 50 असणार. हा 150 रुपयाला 100 असणार आहे.
आणि ही वाली
ही वाली 120ला 100 असणार.
120ला 100.
आणि हे एक प्रसादचं पिशवी आहे, प्रसादचं सामान प्रसादचं हे.
अच्छा, हे बघा आपण प्रसाद बनवतो ना, महाप्रसाद.
हो,
हे बघा शिरा म्हणजे द्यायला. हे कसं आहे?
हे तुम्हाला पडणार 10 रुपयाला 25.
10 रुपयाला किती आहे? 10 रुपयाला 25. 10 रुपयाला 25. तर मंडळी तुम्ही पाहिलं नळबाजार जिथे ड्रोन, डिश, पेपर ग्लास, प्लॅस्टिकचे ग्लास, परत आपल्याला प्रसाद लागणारे छोटे छोटे द्रोण, त्यांच्या काय प्राईज आहे तुम्हाला या व्हिडिओमध्ये समजलं असेल तर तुम्ही नक्की या, नक्की भेट द्या. गणपतीसाठी तुम्हाला खूप स्वस्त तिथे साहित्य मिळतं. याच्या अगोदरचा व्हिडिओ तुम्ही माझा पाहिला असेल धूप कापूर अगरबत्तीचा, आणि त्यानंतर हा व्हिडिओ मी आता बनवत आहे आणि तो पण तुम्ही पाहिला असेल तर नक्की या नळबाजारात सँडहर्स्ट रोड स्टेशनला उतरा, तिथून तुम्ही वॉकेबल याल. कोणालाही विचारलं Nalbajar प्रसिद्ध मार्केट मुंबईतलं कुठे आहे तर कोणी तुम्हाला सांगेल. चला तर मग मंडळी, हा व्हिडिओ मी माझा इथे थांबवतो. हा जर व्हिडिओ माझा तुम्हाला आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा. भेटूया अशा एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.